बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, जे काय चाललंय चर्चेमध्ये असलेले विषय सतत मी वेगळ्या पद्धतीनं आणि आरपार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता ढोकी गावात आहे आणि ढोकी गावामध्ये एकवीस तारखेला इथं कावळ्याचा मृत्यू झाला. त्याच्या तपासणीसाठी नमुने पाठवण्यात आले आणि नमुन्यामध्ये कावळ्याला बर्ड फ्लू झाल्याचे निष्पन्न झालं झाल्याचं रोग बर्ड फ्लू हा झाला कावळ्याला. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना हे या सगळ्या गोष्टी निदर्शनात आल्या. त्यांनी वरिष्ठांना कळवलं आणि जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी इथं आले. ढोकी गावामध्ये इथं त्यांची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये इथं नोटीस देण्यात आलेली होती. ग्रामपंचायत कार्यालय ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव. आता या या नोटीसचा एक उद्देश आहे. ह्या नोटीस या ज्या नोटीस आहेत ते नोटीस इथं जे चिकनचे दुकान आहेत, चिकन व्यवसाय करणारे, मटन व्यवसाय करणारे यांना या नोटिसा देण्यात आल्या. आता नेमकं काय आहे, कारण काय, बर्ड फ्लू हा कावळ्याला झाला आणि इथं जे चिकनचे दुकान आहेत गावामध्ये ते सुद्धा इथं बंद करण्यात आलेले आहेत. प्रशासनानं नेमकं ह्या उपाययोजना ज्या आहेत त्याबद्दल आता दुकानं बंद झाले पण त्या दुकानदाराच्या प्रतिक्रिया जाणून घेणं महत्त्वाचं असते. इकडे दाखवा कॅमेरा. इथं ज्या ठिकाणी चिकनचं दुकान आहे ढोकीमध्ये तिथं मी आलेलो आहे. आता इथं या ठिकाणी काही चिकनचे व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांना पण मी बोलवलंय. हे पाहताय आपण याच ठिकाणी इथं या जाळीमध्ये इथं पक्षी ठेवण्यात येत होते आणि म्हणजे पक्षी म्हणजे कोंबड्या. चिकनचं दुकान आहे इकडे. या दुकानचं नाव आहे Hindustan chicken and mutton shop Dhoki. या हा पेट्रोल पंप परिसर आहे, ढोकीचा पेट्रोल पंप परिसर आणि या परिसरामध्ये हे दुकान आहे चिकनचं. आता इकडे दाखवा कॅमेरा, हे पुढे दाखवा कॅमेरा, जवळ घ्या कॅमेरा. हे हे जे लोक आहेत ना, हे हे पलीकडचे मागचे सोडून पुढचे चिकनचा व्यवसाय करणारे लोक आहेत ते आणि ढोकी गावातलेच आहेत. यांचा इथं चिकनचा व्यवसाय आहे आणि नेमकं काय प्रतिक्रिया त्यांच्या, त्यांना नोटीस दिलेली आहे, आज काय घडलं आणि त्यांच्या गावात नेमकं चाललंय काय, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय मी. सुरुवातीला इकडे या. काय नाव काय तुमचं म्हणले?
राहुल बबन जमदाडे.
हां, गाव कोणतं?
राहुल बबन जमदाडे.
इकडे या, इकडे या तुम्ही, इकडे इकडे या तुम्ही, या इकडे, तुम्ही इकडे या.
ढोकीच.
कॅमेरा चालू राहू द्या, फोकस येतो तिकडं. नाव काय म्हणले तुमचं?
राहुल बबन जमदाडे.
बरं, आता हे तर जे ज्या ठिकाणी उभारलो आपण तिथं तुमच्या पाठीमागे चिकनची जाळी आहे.
हो, माझं Tuljabhavani chicken and mutton shop आहे पलीकडे खाली.
कुठं? पलीकडे तिकडं. बरं,
अं, सोमवारपासून अं, त्यांनी आम्हाला तीन दिवस बंद करायला सांगितलं होतं, पण काल रिपोर्ट आला, म्हणले अं, जे काय उस्मानाबाद धाराशिवमधून अं, अं, जी कारवाई होईल त्याप्रमाणे तुम्हाला चिकन दुकान बंद ठेवावं लागेल.
हां,
परंतु आपण माल जे आहे आपल्या लोकलचा किंवा आपल्या इथला घेत नव्हतो, आपण डायरेक्ट ट्रेडिंगचा माल घेतो, प्रीमियमचा.
कुठला आहे माल? कुठून पण, कोणत्या गावातून?
ते ट्रेडिंगवाले आणतात.
बरं, कुठून येतो माल, कोणत्या गावातून, जिल्ह्यातून कुठल्या?
हम्म. आणि आम्हाला ते सांगत नाहीत ना, आपल्या जिल्ह्यात नाही.
आपल्या जिल्ह्यातून येतो का? नाही.
हां बरं, मग
बाहेरून येतो. त्याच्यावर आ- आम्हाला त्यांनी बोलावलं होतं ग्रामपंचायतमध्ये. अं, परत अं, कृषी अं, हे आपले पशुवैद्यकीय अधिकारी आले, त्यांनी बोलले की बाबा तुम्ही स्वच्छता ठेवा, जे ड्रॉ मटेरियल आहे ते उघड्यावर टाकू नका, अं, बंद जागेवर टाकलं तर चालतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मटण शिजवून खायचा विषय आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही त्यामधून.
हम्म. तुम्ही बकऱ्याचं बी मटण विकता का?
हो.
मग बकऱ्याचं बंद केलं का?
हो, दोन आता काय हे. आणि महाशिवरात्रीचा पण अ, विषय होता आमच्या गावातला, त्याच्यामुळं आम्ही महाशिवरात्रीच्या टायमाला बंद ठेवतो दुकान.
बर बर
त्यामध्ये ही प्रॉब्लेम आला आणखी.
मग पुढं आता
आता काय आणखी ती अडचणी काय, आता आमचे धंदे बंद म्हणल्यावर आमच्या हालचाली बंद सगळ्या, दुसरं काय.
त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येतात, अडचणी काय? हम्म. किती होता धंदा रोज?
रोज जातात पंचवीस तीस कोंबड्या.
बर
हम्म.
बघा, ढोकी गावामध्ये बर्ड फ्लू आजारानं शिरकाव केला. कावळ्यामध्ये त्याचं लक्षण आढळलं, कावळे मृत्युमुखी पडले आणि तपासणी करत तपासणी केल्यानंतर त्याचा अहवाल पॉझिटिव्ह आला. आता इथं कोण आहे चिकनचं दुकान चालवणारे? तुम्ही आहेत का? काय नाव तुमचं?
शहबाज जाफर कुरेशी.
बरं, आता तुमचं दुकान बंद आहे, किती दिवसापासून बंद आहे?
आज अ, दुसरा दिवस आहे.
हम्म.
अजून म्हणले तीन दिवस बंद ठेवा आणि रिपोर्ट आली म्हणले पॉझिटिव्ह आहे म्हणून.
हम्म. कशाची?
त्या कावळे मेले होते, त्या वीस पंचवीस कावळे मेले आमच्या डोकीत, ते पॉझिटिव्ह आले म्हणले.
हम्म.
ते आता पुढचं जे निर्णय होईल ते सांगता येईल म्हणले. अजून दोन दिवस झालेत, तिसरा दिवस अजून सांग म्हणजे येईन तेव्हा सांगतेत म्हणले काय काय नाही.
मग आता
आता आमच्या दुकानावर काय आम्हाला कळलं नाही, कोंबडीवर तर काय हाय नाही, चिकन विका विकायला आम्हाला का बंद केला ही आम्हाला कळना.
बरं, किती रुपयाचा धंदा होता तुमचा, काय नेमकं?
दहा पंधरा हजार तर आमचा रोजचा धंदा म्हणजे मंगळवारचा आहे, सात आठ हजार असा धंदा होत आहे आमचं.
हम्म. हम्म. नुकसान काय झालं मग?
मग आमचं पिगणी आम्ही भरताव, बँकचं खाते आम्ही उघडलेले, ते कर्ज उचललेलं आम्ही त्यांच्यावर.
किती उचललंय कर्ज?
आमच्यावर तीन लाख साडेतीन लाख रुपये कर्ज आहे.
हम्म.
आता ती भरायचं कसं आम्ही?
हम्म. किती आता किती दिवस दुकानं बंद करायला सांगितलं?
आता ती म्हणले नाही का अजून तीन दिवस हे म्हणले, आता रिपोर्ट आली चेकिंग करायला येणार आहे म्हणले अजून.
ते काय कोंबड्याचे नमुने वगैरे तपासले?
हां, अं, त्याचा रक्त घेऊन गेलेले आहेत त्याचं,
हम्म. मग कधी गेले ते?
प- सोमवारीच घेऊन गेलेले, सोमवारी का शुक्रवारी का घेऊन गेलेले
बर, मग आता रिपोर्ट आला नाही
ना. रिपोर्ट आला म्हणले पॉझिटिव्ह आले म्हणले.
कोंबड्याचा?
कोंबड्याचा नाही, कावळ्याचा पॉझिटिव्ह.
तुम्हाला विचारतो कोंबड्याचं का कावळे पाळताय का तुम्ही?
नाही नाही, कोंबड्याचा नाही, चिकन.
आपण काय विकता तुम्ही? मग चिकन बद्दलच बोला.
हां, चिकनचा तर अजून काय नाही.
मग कावळ्याचं कावळ्यामध्ये बर्ड फ्लू झाला आणि तुम्ही चिकनचा व्यवसाय करताय, मग तुमच्या कोंबड्याच्या तिथं न नमुने कशाचा नेला त्यांनी?
हां हां, चिकनचा रक्त.
हां, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर किती दिवस झाला आता?
आज दुसरा दिवस आहे, म्हणजे घेऊन जाऊन चार पाच दिवस झालेत, आज दोन दिवस झालं बंद आहे आमचं दुकान.
दोन दिवस झालं.
दोन दिवस झाला, सोमवार मंगळवार आज बंद झालं.
मग आता पुढं काय म्हणतात?
आता काय रिपोर्ट जी आली म्हणले आता बंद करा म्हणले, आता काय.
होय,
सगळा व्यवसाय बंद होत आहे आमचं आता, सगळं आमचं त्याच्यावरच चालू आहे ना. हम्म.
काय नाव आहे तुमचं?
इलियास कुरेशी.
बरं, मग आता पुढं
पुढं आता जे सरपंच म्हणतील आता.
कोंबड्या कुठल्या आणता तुम्ही इथं?
बारामती ॲग्रोचे आहेत.
इथल्या नाहीत आपल्याकडे?
नाही.
कुठं ठेवता ते आणून?
दुकानात.
बरं. म्हणजे कावळ्याचा संपर्क कुठं होऊ शकतो त्याचा?
संपर्क काहीच नाही, सगळं साफसफाई असते आमची. हम्म.
कुठं टाकता साफसफाई करून? उघड्यावर टाकता?
उघड्यावर.
त्याला पुरायला पाहिजे ना.
तर आता सांगितले आम्ही, आता पुरायला करतो असं काय सरपंचने अगर जर आम्हाला काय करून दिलं तर आम्ही त्याच्यावर नियोजन लावतो.
कर वगैरे देता तुम्ही?
हो.
ग्रामपंचायतला?
आतापर्यंत तर दिलं नाही, ते सांगितले आता कर द्यायला तर सांग देऊ.
बरं. होय, काय नाव आहे तुमचं?
फेरोज कुरेशी.
बरं, तुम्ही तुमचा पण व्यवसाय आहे का?
हो.
बरं. काय आता बर्ड फ्लूचं इथं कावळ्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे, मग पुढं?
पुढं काय, आमचे चिकनचे व्यवसाय बंद आहेत, सगळं त्याच्यावरच आहे आमचं घर परपंच. विषय कावळ्याला निघाले ना, कोंबड्याला तर निघालं नाही अजून. जेव्हा कोंबड्याला पॉझिटिव्ह त्यावेळेस अं, आमच्यावर काय ते बंदी ते करावं, माझं म्हणणं असं आहे. आणि काय बी झालं की ते शेतकऱ्याच्या पोल्ट्री फार्मवर, कंपनीच्यावर, आमच्या व्यवसायावरच परिणाम होतो आहे.
आता असे इथं कुक्कुटपालन इथं आहेत का परिसरामध्ये आपल्या?
पर- परिसरामध्ये नाही सध्या.
कुक्कुटपालन नाहीत कुठं?
नाहीत नाही.
बरं. आणखीन कोणाचे दुकान आहेत कुक्कुट इथं?
इथं काय.
किती दुकान आहेत आपले? काय नाव आहे भाई?
कादरी बिलाल कुरेशी.
बरं, काय नाव आहे?
कादरी बिलाल कुरेशी.
बरं, कुठं आहे दुकान?
ते रोडला आहे.
बरं, मग आता बर्ड फ्लूचं साथ सुरू आहे इथं असं निदर्शनास आलंय.
ती कावडे मेले तर कसं पंधरा वीस कावडे मेले. आता कावडे मारू शकतात कशानं? करंट लागून अगर फाय जी टावर होऊन. तर ही काय म्हणतात, बॉयलर कोंबड्यावर आले, कोंबड्यावर रोग काहीच नाही.
कोंबड्यावर आलं म्हणले नाहीत ते, त्या कावळ्याचे नमुने तपा तपासले आणि त्याच्यामध्ये अं, निदर्शनास आलंय.
हां.
हे खरं आहे.
कसं काय बोलता तुम्ही खरं आहे?
रिपोर्ट आहे त्यांच्याकडे.
मग काय बोलता तुम्ही आता?
आता तुमच्या ते कावळ्याला सापडलाय, पण तुम्ही चिकनचा व्यवसाय करताय, मग तुमच्यावर काय आता परिणाम काय होणार आहे त्याचा?
लसीकरण येऊन होतं ना इथे ना, बारामती ॲग्रोचा माल येते, ते लसीकरण येऊन येतं ना.
हं? हां, लसी म्हणजे लस हां, हां.
लस करून येते म्हणतो मी. हां.
मग आता पुढं?
पुढं काय आता जी बोलते तीच करावं लागेल.
कि- नुकसान काय झालं तुमचं आता? किती नुकसान होतं दररोज?
नुकसान काय चालूच आहे, ती धंदा बंद, सगळं बंद आहे. आता हप्ते बिश्शे आहे ते आहेत, अमकं डमकं घर परपंच कसं करायचं ती विचारतो मी. हां.
तर अ, किती दिवस बंद ठेवणार आहे तुम्ही दुकान?
आता ह्याने तीन दिवस म्हणले होते, आता इथून पुढे अजून काय करते काय माहिती, अजून बघावं लागेल.
बघा, इथं चिकनचे दुकान जे आहेत ना, ते दुकानं बंद आहेत, पण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत सगळा विषय जाणून घेणं महत्त्वाचं असतं. म्हणून मी आता ढोकी गावात आहे इथं परत. काय तुम्ही नाग नागरिक आहेत कितले?
सरपंच आहेत.
तुम्ही तुम्ही बोला ना.
इकडे इकडं अहो, तुम्ही सरपंच ऐका एक मिनिट, सरपंच काय सांगते ती त्यांची मुलाखत घ्या तुम्ही.
अहो ऐका इकडं. अहो सरपंचाचं सरपंचाचं बोलूया तुम्ही. ऐका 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 माझं ऐका.
मला ऐका तर की मुलांनी साहेब, मला ह्या काय माहिती नाही म्हणून मी तुम्हाला त्यांना विचारतो,
मग थोडं सोडं, थोडं आमचा उजाड सोडावं असं म्हणायचं मला तुम्हाला. तुम्ही ते फोकस आमचं तुमच्या अंधार पडतंय सरपंचावर म्हणून बोलवलंय.
त्यांच्याकडनं सगळी माहिती द्यायला
काय हो, काय चाललंय कसं?
मला कसं माहिती नाही, कमी झाली आहे माहिती.
आता ही लोक काय म्हणतात की अं, ह्यांचं अं, कोंबड्याचे नमुने तपासायला घेऊन गेलेत, पण रिपोर्ट आला नाही, त्यापूर्वीच धंदे बंद केले, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली, नुकसान होत आहे त्यांचं, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, याच्यामध्ये कसं आहे, गेल्या चार पाच दिवसापूर्वी जे कावळे आपले या परिसरामध्ये दोन तीन ठिकाणी पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन परिसर आणि उद्योगपती सुभाष देशमुख यांच्या घराजवळ कावळे जे आपले मृत अवस्थेत होते त्यांचे ब्लड त्यांचे सॅम्पल जे टेस्टिंगला घेतले होते ते पॉझिटिव्ह आले. त्याच्यामुळं त्या उपाययोजनासाठी मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी जे काय आपल्याला रोग नियंत्रणाचं आपत्ती व्यवस्थापन आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही ग्रामपंचायत ढोकी आणि पशुसंवर्धन विभागाने सगळ्या आपल्या गावातील चिकन विक्रेत्याची एक बैठक त्या ठिकाणी घेतली आणि हा आजार अजून कोंबड्यामध्ये आहे का नाही याची अजून कल्पना हां हे झालेलं नाही.
निदान झालेलं नाही.
तर याचे सॅम्पल काल ब्लड सॅम्पल गेलेत आपले त्याचे, ते त्याचा अहवाल ह्या दोन तीन दिवसात येईल.
आता ह्यांचं काय म्हणणं आहे की हे जे इथं जे कोंबड्या खरेदी करतात ह्या या इथल्या आपल्या भागातल्या नाहीत, बारामती बाजून येतात असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, कोंबड्या जरी बारामतीहून येत असल्या तरी ह्या ठिकाणचे कावळे ह्या परिसरातले मृतावस्थेत सापडले. ते कावळे त्या कावळ्याचा जो आजार आहे त्यांच्या विष्ठेतून, ते कुत्र्याने कुत्र्याच्या माध्यमातून किंवा माणसाच्या माध्यमातून, हवेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पसरू शकतो असं पशुसंवर्धन विभागाचं म्हणणं आहे. त्याची एक उपाययोजना म्हणून शेवटी आरोग्य आपलं सगळ्यांचं चांगलं असे असेल तर बाकीचं सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळं एक उपाययोजना म्हणून ह्या ठिकाणी धंदे काही दिवसासाठी बंद केलेले आहेत. तरी म्हणजे आमचे ढोकी गावातील सगळे चिकन व्यवसाय असतील किंवा मटण व्यवसाय असतील ह्यांनी सगळ्यांनी सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. कारण की उद्या महाशिवरात्री सण आहे, ह्या दोन तीन दिवसात असंही आपले असंही दुकानं बंदच असतात, त्यानिमित्तानं त्यांनी पण बंद ठेवण्याचे रिपोर्ट साधारणतः काल सॅम्पल गेले, एक चार पाच दिवसात रिपोर्ट येईल.
असंही बंदच असतात. किती दिवस लागेल रिपोर्ट यायला? आता ह्यांची दु बंद दुकानं ठेवल्यावर ह्यांच्यावर कर्ज आहे, व्यवसायधारकावर व्यवसायावर परिणाम, त्याचे काय उपाययोजना वगैरे शासनाकडून काय होणार आहेत?
नाही आता हे
प्रशासनाकडून काय अशी जबाबदारी घेतली कोणी?
नाही याची प्रशासनानं अजून तर काय जबाबदारी घेतलेली नाही. आता आम्ही स सरपंच म्हणून ह्या सगळ्यांचं जे काही म्हणणं आहे, घराणं आहे, ते आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना मांडू की बाबा हे सगळे व्यावसायिक हे सगळ्यांनी आपल्या कर्ज घेऊनच त्यांनी व्यवसाय केलेले आहेत, तर लवकरात लवकर त्यांचं काय जे उपाययोजना असतील त्या संबंधित त्या त्यांनी सोडवाव्यात.
त्यासाठी तुम्ही काय करणार आता सरपंच प्रमुख म्हणून?
आणि ब्लड सॅम्पल कोंबड्याचे जर निगेटिव्ह आले तर तो प्रश्नच नाही, त्याचे जे काय फक्त
असं म्हणतात की सत्तर अंश सेल्सिअसच्या पुढं डिग्री गरम करून ते चिकन खाल्लं तर काय होणार नाही.
नाही, डॉक्टरांचं म्हणणं आहे की सत्तर अंश सेल्सिअसच्या पुढं जर आपण ते चिकन गरम केलं किंवा ते शिजून घेतलं तर त्याचे परिणाम होणार नाही, पण त्याची जे वेस्ट निघणार आहे, त्यांचे पंख असतील किंवा जी इतर मटेरियल असेल ते वेस्ट मटेरियल जे आहे त्याची विल्हेवाट जर व्यवस्थित नाही लावली तर त्याच्यामधून सुद्धा तो आजार पसरू शकतो.
उकडलं, गरम केलं. आता आज सुभाष देशमुख यांचा घराचा परिसर आणि ढोकी पोलीस स्टेशन हे क्वारंटाईन सेल केलं का? आता तिथं जायला कोण जातं की नाही?
आता ज्या परिसरामध्ये काही कावळे मृत अवस्थेत सापडले होते तो परिसर आपण प्रतिबंधक क्षेत्र म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी घोषणा घोषित केलेला आहे आणि तो प्र तो ते परिसर ते त्या ठिकाणी सोडियम हायपोक्लोराईडची सॅनिटायझेशनची फवारणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून घेण्यात घेण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी नागरिकांना पण आवाहन केलेलं आहे की त्या परिसरामध्ये कोणी जाऊ नये आणि इतरत्र गावात कुठल्या ठिकाणी जर काही असे पक्षी मृत अवस्थेत आढळून आले तर पशुसंवर्धन विभाग ढोकी आणि ग्रामपंचायत त्यांना कळवावं आणि त्या पलीकडं आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे जे एम ओ आहेत त्यांना पण त्या ठिकाणी निर्देश जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत की जे काही सततचा खोकला, ताप, सर्दी असे काही पेशंट जर त्या ठिकाणी आले तर त्यांचं ब्लड सॅम्पलसुद्धा त्या ठिकाणी तपासून त्यामध्ये काही लक्षणं ब्लड फ्लूचे आहेत का हे
तशा उपाययोजना केल्या का दवाखान्यामध्ये? रुग्ण व्यवस्थित आयसोलेशन विभाग त्यांना असं वेगळं ठेवण्याचं आहे सगळं?
अजून अद्यापर्यंत तर काय कोणाचं रिपोर्ट किंवा सॅम्पल कोणाचं गेलेलं नाही, कोणाचं पॉझिटिव्ह आलेलं नाही. यामध्ये नागरिकांनी पण काय घाबरून जाण्यासारखे हे नाही, कारण की यापूर्वी लातूरला, उदगीरला या ठिकाणी ब्लड फ्लूचे काही सापडले होते, त्या ठिकाणी कोंबड्याच्या कोंबड्याच्या सॅम ब्लड सॅम्पलमध्ये काही पॉझिटिव्ह रिपोर्ट आढळून आले नव्हते. जर रिपोर्ट आपण प्रार्थना करू की जर रिपोर्ट पॉझिटिव्ह नाहीत आले तर पुढच्या काळामध्ये जे काय आपल्याला पशुसंवर्धन विभाग मार्गदर्शन सूचना सांगेल त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपण जर ते पाळून जर व्यवसाय केला तर त्या रोगाचा प्रसार आपल्या नागरिकांमध्ये होणार नाही आणि नागरिकाच्या आरोग्याला सुद्धा त्यामुळं काही धोका होणार नाही.
तुमचा फोन नंबर आणि नाव सांगा.
मी अमोल समुद्रे, उपसरपंच ढोकी. माझा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकसष्ट सतरा सत्याहत्तर.
अच्छा, बघा हे अमोल समुद्र आहेत, ढोकीचे उपसरपंच आहेत. नेमकं गावामध्ये कावळ्याचा मृत्यू झाला एकवीस तारखेला आणि त्याच्यानंतर त्याच्या तपासण्या करण्यात आल्या, संशय आला म्हणून पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्याची टीम आली इथं, पशुवैद्यकीय अधिकारी, आणि आज सुद्धा या ढोकी गावामध्ये सुभाष देशमुख यांचा घराचा परिसर आणि पोलीस स्टेशन परिसर हा क्वारंटाईन क्वारंटाईन म्हणून जाहीर करण्यात आला. सकाळी मी त्याची बातमी दाखवली, मग त्याच्यानंतर या गावामध्ये जे चिकनचे दुकानं होते त्या दुकानदाराच्या प्रतिक्रिया नेमकं काय, त्याच्या बाबतीत प्रशासन काय भूमिका घेते, आता यांचे नमुने कोंबड्याचे नमुने घेऊन गेले आहेत, मात्र त्याचा आणखीन अहवाल आलेला नाही. अहवाल आल्यानंतरच नेमकं काय हे कळणार आहे. विषय कसा वाटला, वेगळा विषय, वेगळी चर्चा, असे काय वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.